सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. सध्या आपण पाहतो श्रावण महिना चालू आहे. जागोजागी भक्तिमय वातावरण आहे. लोक देवाच्या भक्तीला लागलेले आहेत आणि विशेषतः श्रावण महिना हा पवित्र महिना आपल्याकडे मानला जातो आणि लोक ईश्वराची भक्ती करतात, महादेवाची भक्ती करतात, शिवशंभूची पूजन करतात. याच पवित्र आणि अशा भक्तिमय वातावरणामध्ये काल मात्र एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. ती अशी की कुबेरेश्वर धाम जे मध्य प्रदेशमध्ये आहे त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये काही गोंधळ उडाला आणि त्यातून चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये प्रचंड अशा नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. दोन महिलांना स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे आणि अनेक महिला त्या ठिकाणी जखमी झालेल्या आहेत. तर प्रश्न असा पडतो, जेव्हा ह्या अशा घटना घडतात तेव्हा की एवढी गर्दी लोक का करू लागलेले आहेत? आपण पाहतो हे जे बाबा आहेत प्रदीपजी मिश्रा यांनी ती कथा सांगणं, पुराण सांगणं हे तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त ते काही ट्रिक सांगतात, काही नुसके सांगतात की तुम्ही कशा पद्धतीने असं असं जर केलं तर तुमच्या घरामध्ये पैसा येईल, प्रचंड पैसा येईल, आपोआप पैसा येईल. हे सगळे त्यांचे वक्तव्य असतात. म्हणजे आपण पाहतो की आपल्या संतांनी काय सांगितलंय, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. म्हणजे तुम्हाला पैसा लागणारच आहे जीवन जगण्यासाठी, पण तो पैसा योग्य मार्गाने मिळवला पाहिजे, कारण चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा कधीही सुख देत नाही, कष्टाला पर्याय असूच शकत नाही, हे आपले संत सांगतात. म्हणजे तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जीवन जगायचंय, आयुष्यामध्ये पैसा मिळवायचा असेल तर तुम्हाला कष्टच करावे लागतात, हे आपल्या संतांची शिकवण आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. पण हे जे बाबाजी आहेत, हे जे प्रदीपजी मिश्रा आहेत ते मात्र सांगतात की तुमच्या घरामध्ये एक रुद्राक्ष आणून ठेवा किंवा तो रुद्राक्षाचा मणी ठेवला तर आपोआप पैसा येतो. ह्या अशा अनेक गोष्टी त्या भाकडकथा त्यामधून सांगत असतात आणि लोक प्रचंड प्रमाणात आता त्याला आकर्षित होत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा अशा घटना घडतात आता त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कारण आपण पाहतो, मी काही व्हिडिओ बघितले त्यातून असं निदर्शनाला येतं की मध्य प्रदेश पोलीसचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी केवळ 4000 लोकांचे राहण्या थांबण्याची व्यवस्था होती, खाण्याची आणि थांबण्याची व्यवस्था होती. मग ज्या ठिकाणी केवळ 4000 लोकांची व्यवस्था आहे त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक एकत्र आले कसे, किंवा ज्यावेळी ते एकत्र येत होते त्यावेळी त्यांना का थांबवण्यात आलं नाही? आता ह्याचं उत्तर मध्य प्रदेश शासन सुद्धा द्यायला तयार नाही किंवा प्रदीपजी मिश्रा हे सुद्धा त्याचं उत्तर द्यायला तयार नाहीत. पण आता ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्या ठिकाणी दोन महिलांचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. आपण ते दवाखान्यातला जो व्हिडिओ आहे तो मी पाहिला, त्यावरून असं दिसतं की ह्या ज्या दोन महिला आहेत त्यांचा जो मृत्यू आहे तो गुदमरून झालेला आहे. म्हणजे जेव्हा प्रचंड प्रमाणात लोक एकत्र येतात आणि त्यावेळी कार्बन डायऑक्साईड जेव्हा आपण बाहेर टाकतो श्वासातून तर ऑक्सिजन लेवल कमी होते, कारण बाहेरून येणारा ऑक्सिजन इतक्या लोकांना पुरेसा होत नाही आणि ऑक्सिजनची कमतरता असल्यामुळे ऑक्सिजनची लेवल कमी होते आणि लोकांचा गुदमरून मृत्यू होतो. तर तशा प्रकारामध्ये या दोन महिलांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे चेंगराचेंगरीमध्ये अजूनही काही मृत्युमुखी महिला असू शकतात, कारण तो जो आकडा सांगितला जातो 2 महिला मृत्युमुखी पडल्या आणि 12 महिला जखमी झालेल्या आहेत, तो आकडा खरा वाटत नाही. का? कारण दवाखान्यातले तुम्ही व्हिडिओ पहा, दवाखान्यातले व्हिडिओ सोशल मीडियाला आलेले आहेत. दवाखान्याबाहेर जमलेली प्रचंड गर्दी आणि त्या व्हिडिओमधून असं दिसून येतं की मृत्यू झालेल्या महिलांचा सुद्धा आकडा जास्त असू शकतो आणि चेंगराचेंगरी झालेल्या महिलांचा सुद्धा आकडा त्या ठिकाणी प्रचंड मोठा असू शकतो. पण या ठिकाणी मात्र आपल्याला चुकीचे आकडे दाखवले जात आहेत. पण असं असो नका, पण या ठिकाणी आता ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कारण ज्या महिला मृत्युमुखी पडल्या त्यांचं कुटुंब तर अनाथ झालं, त्या तर बिचाऱ्या जीवानिशी गेल्या. मग आता मात्र इथून पुढची जबाबदारी एकतर प्रदीपजी मिश्रा यांनी घ्यायला पाहिजे किंवा मग तिथल्या प्रशासनाने घ्यायला पाहिजे. पण प्रशासनही त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही किंवा कुबेरेश्वर धाम हे जे ज्योतिर्लिंग आहे तिथलं सुद्धा संस्थांनी हात वर केलेले आहेत, कुणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही. पण पुन्हा एक प्रश्न असा पडतो की ह्या सगळ्या महिला का बरं प्रचंड गर्दी करत आहेत? आपण जर बघितलं तर मागच्या काही दिवसांमधले कार्यक्रम माझ्या निरीक्षणामध्ये असं आलेलं जी मी गोष्ट तुम्हाला सांगते की सनातन धर्म किंवा सनातन हिंदू या गोंडस शब्दाला ह्या सगळ्या महिला सध्या भुललेल्या आहेत आणि त्यासाठी जात आहेत. काहीतरी नवीन आहे बाबा हे सनातन धर्म, सनातन हिंदू म्हणजे काहीतरी वेगळं, यासाठी महिला तिथे जात आहेत. त्यांना या गोष्टीची जाणीवच नाही आहे की महिलांना सनातन धर्मामध्ये काय स्थान होतं, सनातन धर्मामध्ये महिलांची परिस्थिती कशी होती. कारण आपण पाहतो पशु ढोर गवार नारी, म्हणजे पशु गवार ढोर हे सगळे एका रांगेत होते. सनातन धर्मामध्ये महिलांना कुठलंही स्थान नव्हतं, महिलांची परिस्थिती गुलामांसारखी होती, हे यांना कुणीतरी सांगितलं पाहिजे. कारण सनातन धर्मापायी तुम्ही, ज्या सनातन धर्मापायी तुम्ही वेड्या झालेल्या आहात त्या सनातन धर्मामध्ये महिला सती जात होत्या, म्हणजे स्वतःचा नवरा निधन झाल्यानंतर, नवऱ्या मेल्यानंतर त्यांना अक्षरशः जिवंत जाळलं जात होतं. तो हा सनातन धर्म आहे. मग तुम्हाला कबूल आहे का? तुम्ही हे आता करणार आहात का? तुमचा नवऱ्याचं निधन झाल्यानंतर तुम्ही सती जायला तयार आहेत का? असा त्यातून अर्थ होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी भगिनींनो समजून घ्या, बायांनो, एवढी गर्दी तुम्ही ज्या सनातन धर्मासाठी करताय त्या सनातन धर्मामध्ये तुमची लायकी काय होती, तुमची पात्रता काय होती? तर ती ढोर गवार पशु नारी सगळे एका रांगेत होते. म्हणजे महिलांची परिस्थिती, नारी ही ढोरासमानच होती, महिलांची परिस्थिती अक्षरशः गुलामांसारखी होती, महिलांना कुठलेही अधिकार नव्हते. असं असताना तुम्हाला मात्र आज का त्या सनातन धर्माचे डोहाळे लागले हे मात्र समजायला काही मार्ग नाही.
असो, पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, जेव्हा अशा पद्धतीची धार्मिक कार्यक्रम होणं चांगली गोष्ट आहे, प्रवचन होणं, कथा होणं, कीर्तन होणं, त्यात धार्मिक भावनेने लोक एकत्र येतात, तशा पद्धतीचं वातावरण तयार होतं, लोक भक्तिमय वातावरणामध्ये मन प्रसन्न होतं. पण जर एखादी अशी दुर्दैवी घटना घडली, एखादी दुर्घटना घडली, तर त्याला मात्र जबाबदार कोण आहे? आता कुणीतरी तर त्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि असे कार्यक्रम ज्या ठिकाणी प्रचंड गर्दी होते, तुम्ही अशी जिथं तुमचा जीवच सुरक्षित नाही अशा ठिकाणी गर्दी का करू लागलेले आहेत लोक? आता या ठिकाणी जी महिला आता जखमी झाल्यात किंवा मृत्युमुखी पडल्यात, स्वतःच्या जीवाची तुम्हाला शाश्वती नाही, स्वतःच्या जीवाची म्हणजे खात्री नाही, तिथं तुमचा जीव सुरक्षित नाही, अशा ठिकाणी तुम्ही का जाताय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या ठिकाणी थांबूयात. आपलं चॅनल प्रबोधन पहाट याला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया त्याला सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.